चपटता उधळे लाली गोपाळी राम पारी दिशा नाही उजळल्या आले गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस सविच गोकुळ लेई भारी जव आहे कोल्हापुरी गोकुळ लेई भारी गोकुळची दर्जदार दुग्ध उत्पादन आहे गोकुळ अस्सलच कोल्हापूरची घेता नाम घ्या रोजच्या भोजनात हवच हवं गोकुळ दही नाम घेता गोकुळ दुधा इतकंच दर्जेदार गोकुळ दही अन्न हे पूर्ण ब्रह्म ताज्या घडामोडींसाठी आर के न्यू युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करायला विसरू नका